भाजपाचे नेते माजी जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते रविंद्र मुंदे यांना जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. रविंद्र मुंदे हे धुरंधर राजकारणी, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची राजकीय क्षेत्रात ओळख आहे. लोकांसोबत प्रामाणिक राहून लोकांचा विश्वास संपादन केला. गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटणारे रवींद्रभाऊ जिल्हा परिषद निवडणुकीत भरपूर मतांनी तीन वेळा विजयी झाले व जिल्हा परिषद विरोधी पक्ष नेत्याचा पदभार त्यांनी स्वीकारला. रवींद्र मुंदे यांनी तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन गोरगरिबांचे प्रश्न निकाली काढले. दानशूर व्यक्तिमत्व, नेहमी सामान्य लोकांच्या आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी असणारं व्यक्तिमत्व आणि सामान्य लोकात राहणारे रवींद्र भाऊ मुंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक जितेंद्र आखरे, yashshvi TV news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.